GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ व प्रोत्साहन भत्ता वाढवण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागामार्फत निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधनामध्ये किती वाढ करण्यात आलेली आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाचा दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ व त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबतला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. या अनुषंगानं अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनाकरिता केंद्र हिस्सा साठ टक्के व राज्य शासनाचा हिस्सा चाळीस टक्के असं प्रमाण आहे आणि राज्य शासनाकडून सुद्धा अतिरिक्त राज्य हिस्सामधून देखील मानधन अदा करण्यात येतं. आणि याच अनुसरून राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ तसेच त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यासाठी अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा पाठपुरावा शासनाकडे होता आणि या अनुषंगानं एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रतिमाह मानधनामध्ये वाढ करण्या करण्यास व त्यांना प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास शासनानं मान्यता देण्यात देण्यात आलेली आहे. मधील राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचं दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासूनचं सुधारित मानधन हे आपल्याला स्क्रीनवर समोर दिसते. याच्यामध्ये अंगणवाडी सेविका यांना केंद्र हिस्सा सत्तावीसशे, राज्य हिस्सा अठराशे मिळत होता, अतिरिक्त राज्य हिस्सा पाच हजार पाचशे मिळत होता आणि एकूण दहा हजार प्लस असं यांचं वेतन होतं. आणि आता त्यामध्ये वाढ करून ते आता तेरा हजार प्लस करण्यात आलेला आहे, म्हणजे तीन हजाराची वाढ याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या अंगणवाडी सेविकांची सर्व्हिस अकरा ते वीस वर्षे दरम्यान झालेली आहे त्यांना तीन टक्के वाढ, एक एकतीस एकवीस ते तीस वर्षे झालेले आहे त्यांना चार टक्के वाढ, तीस वर्षे ते पाच टक्के वाढ, तीस वर्षाच्या वरती जे आहे त्यांना पाच टक्के वाढ आहे. आणि ही प्रोसिजर ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ते सुरू असणार आहे. अंगणवाडी मदतनीस ज्या आहेत त्यांना तेराशे पन्नास केंद्र हिस्सा, राज्य हिस्सा नऊशे, अतिरिक्त राज्य हिस्सा बत्तीसशे पन्नास, एकूण त्यांचं मानधन जे आहे ते पाच हजार पाचशे प्लस होतं. याच्यामध्ये परत दोन हजारची वाढ होऊन ते आता सात हजार पाचशे प्लस करण्यात आलेलं आहे. त्यामुळं वयोमानानुसार त्यांना ज्यांची सेवा अकरा ते वीस वर्षाच्या दरम्यान आहे त्यांना तीन टक्के वाढ, चार टक्के वाढ एकवीस ते तीस वर्षाच्या दरम्यान आणि तीस वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस असेल तर पाच टक्के वाढ याच्यामध्ये होणार आहे. त्यामुळे निश्चितच अंगणवाडी सेविकांना तीन हजार रुपये आणि अंगणवाडी मदतनीस यांना दोन हजार रुपये यांच्या मानधनाची वाढ करण्यात आलेली आहे आणि या अनुषंगानं हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ अथवा त्याबाबतची थकबाकी अनुज्ञेय असणार नाही असंही सांगण्यात आलेलं आहे. अर्थात त्याच्यामध्ये एक अट घालण्यात आलेली आहे. सदर मान मानधनवाढ सदर मानधनवाढ जी आहे ती अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजामध्ये दोन तासांची वाढ करण्याच्या अधीन राहून देण्यात आलेली आहे. म्हणजे एक दोन तासांचा कामाचा कालावधी जो आहे तो यांचा वाढणार आहे. प्रोत्साहनपर भत्ता जो आहे तो आठशे ते एक हजारपर्यंत प्रोत्साहनपर भत्ता सुद्धा यांना लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच ही बातमी ही हा शासन निर्णय अतिशय महत्त्वपूर्ण असा असणार आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनामध्ये आणि प्रोत्साहनपर भत्त्यामध्ये वाढ करणारा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. त्यामुळे निश्चितच या अंगणवाडी सेविकेंसाठी, मदतनीसांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.